शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने नुकत्याच पार पडलेल्या अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत निवडून आलेल्या शिवसेनेच्या नगरसेवकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेनेचे प्रवक्ते संजीव भोर, जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, महिला जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट स्वाती जाधव, माजी शहर प्रमुख संभाजी कदम, उपजिल्हाप्रमुख संदेश कार्ले, विक्रम राठोड यांच्यासह शिवसेनेचे विजयी उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. सत्कार करण्यात आलेल्या नगरसेवकांमध्ये संजय शेंडगे, सुरेखा कदम, गणेश कवडे, बाळासाहेब बोराटे, दत्तात्रय कावरे, नवनाथ कातोरे, मंगल लोखंडे, सुनीता गेनप्पा, वैशाली नळकांडे आणि रुपाली दातरंगे यांचा समावेश होता. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व नगरसेवकांचा गौरव करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे प्रवक्ते संजीव भोर म्हणाले की ऐनवेळी महायुतीपासून वेगळे होऊन शिवसेनेने स्वबळावर अहिल्यानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. मित्रपक्षांकडून ऐनवेळी झालेल्या फजगतीमुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागले, तरीही शिवसेनेने दहा जागांवर विजय मिळवला.
अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक निवडणूक शिवसेना स्वबळावर लढली. अतिशय ऐनवेळी घेतलेल्या निर्णयात यशस्वी होण्यासाठी अहिल्यानगरच्या शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक, एकनाथ शिंदे साहेबांचा सच्चा शिवसैनिक, या न्यायाने शिवसैनिक लढले आणि आमचे दहा उमेदवार या अटीतटीच्या लढतीत विजयी झाले. उर्वरित पराभूत झालेले अनेक आमचे उमेदवार अगदी थोड्या फरकाने पराभूत झालेले आहेत. काही त्रुटी जर आम्ही वेळीच दूर करू शकलो असतो तर हा आकडा आमचा दुपटीपेक्षा जास्त वाढलेला असता. मात्र झालेल्या चुका मित्रपक्षांनी आम्हाला आमची जी काही फसगत केली असेल त्यातून घेतलेला बोध हे सर्व जमेस घेऊन या पुढची वाटचाल आमची शिवसेनेची असेल आणि शिवसेना एक मजबूत संघटना शिवसेनेची अहिल्यानगरमध्ये आम्ही उभी करणार आहोत. शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे अहिल्यानगर. अनिल भैयांपासून शिवसेनेची अतिशय भरभक्कम वाटचाल या शहरात झालेली आहे. तेच गतवैभव शिवसेनेला पुन्हा निर्माण करून देण्यासाठी आज आम्ही सर्वांनी संघटितपणे निर्धार केलेला आहे. आमच्या सर्व विजयी उमेदवारांचा या ठिकाणी आम्ही सत्कार केलाय, त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. सर्व विजयी उमेदवार संघटनेच्या पाठीशी असतील आणि शिवसेना संघटना पक्ष या सर्व विजयी उमेदवारांच्या पाठीशी राहील. या बाबतीत आमचे वरिष्ठ नेते जे काही निर्णय घेतील त्यांच्या आदेशाचं पालन करून आम्ही काम करू. मात्र शिवसैनिक यापुढे या शहरात स्वाभिमानाची लढाई लढेल. हे कसं आहे, त्यांची मतं त्यांनी मांडलेली आहेत. आम्ही अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणारी माणसं नाहीत.
आम्ही अनेक मोठमोठे यश पण संयमानेच पचवलेत आणि पराभव सुद्धा संयमाने पचवू. खरं तर इथं आमचा काय पराभव नाहीये. शिवसेना ही सर्वसामान्य नगरकरांसाठी लढलेली आहे. आज तुम्हीच बघा, जर शिवसेनेने इथं निवडणूक लढवली नसती तर आज काय झालेलं असतं? नगरकरांना, सामान्य नगरकरांना कुणी वाली राहिला नसता. म्हणजे सर्वसामान्यांचा आवाज म्हणून शिवसेना ही निवडणूक लढलेली आहे. त्यामुळे कोण काय म्हणतं याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. फार मोठी मोठी माणसं आहेत, मोठे मोठे लोक आहेत, फार मोठं त्यांचं पॉवर आहे असं म्हणतात त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्यापेक्षा आम्ही आमची पक्ष संघटना आणि आमची वाटचाल यावर लक्ष केंद्रित करत आहोत. हे सगळं सर्व आता आम्ही आमच्या आमचं वरिष्ठ नेतृत्व, शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची आमचं शिष्टमंडळ भेट घेईल. या निवडणुकीत जे काय आहे याचा सविस्तर अहवाल आम्ही सादर करू. त्यानंतर त्यांच्या सूचनांप्रमाणे या ठिकाणी आम्ही पुढील वाटचाल करू.